महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असता प्रत्येक इच्छुक उमेदवार आपल्या मतदाराला विचारपूस करू लागलाय. मात्र उल्हासनगरातील प्रभाग क्रमांक 15 मधील मुख्यमंत्र्यांचा लाडक्या बहिणींनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राहत्या घराच्या परिसरात मूलभूत काम न झाल्यानं महापालिकेच्या हद्दीत येणाऱ्या नागरिकांचा असंतोष उल्हासनगरात पाहायला मिळाला. उल्हासनगर प्रभाग क्रमांक 15 गीता कॉलनी तरेचाळ या परिसरातील रहिवाशांना रोजच ये जा करताना त्रास सहन करावा लागतोय. मागील अनेक वर्षांपासून प्रशासनाकडे निवेदनासह तक्रारी दाखल केल्या आहेत. मात्र ठोस प्रतिसाद किंवा दखल न घेतल्यामुळे रस्ता नाही तर मतदान नाही असे फलक लावून मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी निषेध व्यक्त केलाय. Aaple Astitva News साठी प्रतिनिधी नितीन शर्मा, उल्हासनगर.
तर काय सांगाल?
आम्ही इथे मतदानाचा निषेध करतोय. व्हीटीसी ग्राउंडचं जेव्हा काम, नूतनीकरणाचं काम जेव्हा सुरुवातीला झालं, त्याच्या एका महिन्याने हा ढिगारा खाली लोटलाय. तो अजूनही उचलला गेलेला नाहीये. 5 वर्ष झाली, तो तसाच आहे अजून. तर आमच्या बाईक जायला सुद्धा लय प्रॉब्लेम येतो इथे.
कुठे राहता तुम्ही आणि कशामुळे आज तुम्ही आंदोलन केलं?
आम्ही व्हीटीसी ग्राउंड तरेचाळचे रहिवासी. आम्ही रस्त्यासाठी आज निषेध करतोय मतदानाचा. जेव्हा रस्ता होईल, आम्हाला पत्रे खोलून देण्यात येतील, तेव्हाच हा आमच्या इथे मतदान होईल आणि तेव्हाच प्रचाराला सर्वांनी यावं आमच्या इथे.
कशा प्रकारे तुम्ही निषेध करता? तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो इथे या रस्ता नसल्यामुळे?
आम्हाला ॲम्ब्युलन्स सेवा, पेशंट झाले, महिला, शाळेत ने आण करण्याची प्रॉब्लेम झाले, कोणी वारलं, आम्हाला उचलून न्यावं लागतं अक्षरशः. एवढी वाईट परिस्थिती शहरात राहू नये आमची.
प्रसूतीसाठी पण.
आणि प्रसूतीसाठी मेन गोष्ट म्हणजे डिलिव्हरीला जी लेडीज येते ना, तिचे अक्षरशः हाल होत आहे. तिला उचलून नेईपर्यंत पण लय प्रॉब्लेम येत आहे.
मग एवढ्या वर्षापासून कुठल्या नगरसेवकांनी कोणी इथं लक्ष दिलं नाही?
कोणी लक्ष नाही दिलेलं आहे.
केलं नाही.
आम्ही पूर्णपणे लिगली काम केलेलं आहे की अर्ज दिला, आमदार बाई लेटर, त्यांना लेटर दिला, खासदार, आयुक्त सर्वांना लेटर दिलेलं आहे, पण एकही जण आम्हाला इथे विचारायला आणि बघायला आलेला नाही. त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय आणि भरपूर फेऱ्या घातल्या आम्ही त्यांच्याकडे की या आमचे हाल बघा तुम्ही, कोणच यायला तयार नाहीये, म्हणून आम्हाला हा पाऊल उचलावा लागतोय आता.
बाईकवर पण जायचं म्हटलं
बाईकवर जायचं बोललं तरी भरपूर प्रॉब्लेम येतोय. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या.